नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचारी अपडेट्स या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्याच्या संदर्भात नवीन नवीन अपडेट आपण या चॅनलवरती देत असतो. आता मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून या निर्णयाचा कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची लेटेस्ट अपडेट आपल्याला मिळत राहील. महागाई भत्ता वाढीसंदर्भात आज दोन निर्णय जाहीर करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाच्या मार्मिक लोक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय, निवृत्तीवेतनधारकाचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या 42/2/2024 दिनांक 11/4/2025च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारक अधिकाऱ्याच्या संदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईसाठी अग्रेषित करण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, केंद्र शासनाच्या जे अखिल भारतीय सेवेतील कर्मचारी आहेत त्यांच्या 1/1/2025 पासून लागू करण्यात आलेली 2% महागाई भत्ता वाढीतील दरवाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब वेतनधारकांसाठी लागू राहतील. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील कुटुंब निवृत्तवेतनधारक व निवृत्तवेतनधारकांना 1/1/2025 पासून 55% दराने महागाई भत्ता लागू असणार आहे. म्हणजेच अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2025 पासून हा महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. त्यानंतरचा दुसरा GR आहे बघा, भारत सरकारच्या वित्त मंत्रालय यांच्याकडून जे ज्ञापन प्राप्त झालेले असते त्यानुसार महाराष्ट्रातील राज्य सरकार कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे महागाई भत्ते वाढवत असते. दिनांक 15/5/2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे. बघा, केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आलेला 2% वाढीव दराने महागाई भत्ता म्हणजे dearness allowance व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार 1 जानेवारी 2025 पासून 55% दराने कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आता.